कोणतेही वाहन खरेदी केल्यानंतर तेच वाहन खराब झाले असता आपण जर वाहन सर्व्हिसिंगला टाकली तर वाहनाचे साहित्य कदाचित चोरी तर जात नाही ना? कारण असाच प्रकार एका सर्व्हिसिंग सेंटरवर घडलाय. हाच प्रकार भाजपचे माजी नगरसेवक प्रणित सोनी यांनी उघडकीस आणला आहे. पाहूया काय आहे तो प्रकार.
अनेकदा आपली गाडी खराब झाल्यामुळे आपण शोरूममध्ये गाडी ठीक करण्याकरिता नेत असतो. असंच माजी नगरसेवक प्रणित सोनी यांनी बडनेरा रोडवरील हुंडई शोरूम येथून 2 वर्ष अगोदर गाडी खरेदी केली होती. अनेकदा गाडीमध्ये काम निघत असल्यामुळे गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून त्यांनी शोरूममध्ये गाडी ठेवण्यात आली. गाडीचे इंजन पूर्णपणे खराब झाल्यामुळे गाडी एवढ्या दिवस तेथे ठेवण्यात आली होती. आज काही कामानिमित्त प्रणित सोनी हे शोरूममध्ये गेले असता शोरूममध्ये एक विचित्र प्रकार समोर आला आहे. शोरूममध्ये काम करणाऱ्या युवकांनीच गाडीचे साहित्य चोरताना माजी नगरसेवक प्रणित सोनी यांनी बघितले. या शोरूममध्ये अनेकदा नागरिक आपली गाडी दुरुस्त करण्याकरिता येथे आणत असतात. असेच किती जणांचे सामान चोरी जात असेल असा आरोप प्रणित सोनी यांनी केला आहे. आणि शहरामधील अनेक शोरूममध्ये नागरिक आपल्या गाड्या दुरुस्तीकरिता टाकत असतात, त्यांना सुद्धा त्यांच्या गाडीची खबरदारी घेतली पाहिजे असं आवाहन सुद्धा माजी नगरसेवक प्रणित सोनी यांनी केले आहे.
क्या विषय था भैया, क्या बोले?
आम्ही म्हणजे मी आणि माझा मित्रपरिवार, माझा स्वतःचा परिवार मागच्या 10-12 वर्षापासून हुंडाईचे खूप चांगले जेन्युइन कस्टमर्स आहात. जेन्युइन कस्टमरच्या नात्याने आम्ही मागच्या 2 वर्षाच्या पहिले इथून हुंडाई क्रेटा आम्ही केतन हुंडाई बडनेरा रोडवरच्या या शोरूममधून आम्ही कार परचेस केली. कार परचेस झाल्यानंतर त्याच्या 6 महिन्यानंतर माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाल्यानंतर इथल्या MIDCला केतन हुंडाईचं बॉडी शॉपचं शोरूम आहे, जिथं सर्व्हिस जेवढं कारचं ॲक्सिडेंट होते ते ॲक्सिडेंट झालेल्या कार तिथे जातात. तिथे माझी गाडी महिनाभर होती. महिनाभर तिथं असल्यानंतर जेव्हा माझी गाडी दुरुस्त करून मी परत घेऊन गेलो तिथून, आता मी एक म्हणजे प्रामुख्याने एक महत्त्वाचा विषय आहे. आता जेवढ्याही BS6 इंजनच्या गाड्या म्हणजे कंपनीने लॉन्च केलेल्या आहेत, सगळ्याच कंपनीने BS6चा जो इंजन आहे डिझेल गाड्यामध्ये, ते डिझेल गाड्यामध्ये DPFचे खूप जास्त प्रमाणात एक प्रॉब्लेम सुरू आहे. DPF म्हणजे डिझेल फिल्टर रिजनरेशन. डिझेल फिल्टरमधले जे पार्टिकल्स असतात, जे खराब पार्टिकल असतात, त्यांना तो DPF जो असतो तो त्यांना थांबवून ठेवतो. तो DPFचा तो म्हणजे टेक्निकल पार्ट आहे. तो DPFचा पार्ट 6 महिने 7 महिन्यातून एखादा एक वेळा येणे हा म्हणजे स्वाभाविक आहे. पण माझ्या कारमध्ये एक दिवस आड, 2 दिवस आड, हप्त्याभर आडमध्ये कंटिन्युअसली DPFचा त्रास सुरू झाला होता. तर DPFचा त्रास एवढा मोठ्या प्रमाणात सुरू झाला होता की मी सतत कंपनी मग इथे हुंडाईच्या एजन्सीमध्ये, हे जे केतन हुंडाई आहे इथं मी यायचो आणि इथल्या सर्व्हिस टीमला मी सांगायचो की बा इथे मला हा त्रास होतो आहे. जेव्हा जेव्हा मी इथं आलो तेव्हा तेव्हा माझं त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला, तो DPFचा प्रॉब्लेम माझा हटला. पण इथून आपण जेव्हा परत मी गाडी घेऊन बाहेर निघालो, बाहेर निघाल्यानंतर परत दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मला DPFचा त्रास परत यायला लागला. हा सतत हा वर्षभरात, हा पूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये हा सगळा मला त्रास गेलेला आहे.
आता 2 महिन्या अगोदर, 1.5 ते 2 महिन्या जवळपास अगोदर या DPFच्या त्रासामुळे माझं इंजन बसला, इंजन खराब झालं. म्हणजे लिटरली 2 वर्ष जुनी गाडी होती, नवीन गाडी ज्याला 2 वर्षे पूर्ण नाही झाले, त्याचा इंजन बसला. ते इंजन बसल्यानंतर मी कंपनीतल्या लोकांना बोलवलं. कंपनीतल्या लोकांनी माझ्या घरून ती कार उचलली आणि चालवत इथपर्यंत शोरूमपर्यंत आणली. तेव्हापासून तर आज किमान 1.5 ते 2 महिने होतात आहे माझी गाडी इथं शोरूममध्ये ठेवलेली आहे. माझं सतत कंपनीसोबत आणि इथल्या डीलरसोबत वारंवार मेलमध्ये कन्व्हर्सेशन सुरू होतं. माझी त्यांना मागणी ही होती की बा मला जे हे प्रॉब्लेम चाललेला आहे सतत, मला 2 वर्षापासून जेव्हा तुम्ही गाडी घेतली तेव्हा मला त्रास जातो आहे, मला तुम्ही गाडी परचेस पूर्ण रिसेल करून द्या, म्हणजे रिसेल करून मला नवीन गाडी द्या तुम्ही एक्सचेंज करून. आणि बा मी तुम्हाला फुकटात गाडी मागत नाही आहे. जे काही याचं डिप्रिशिएशन अमाऊंट असेल 2 वर्षाचं, तर 2 वर्षाचं डिप्रिशिएशन अमाऊंट तुम्ही माझं कापावं आणि मला नवीन गाडी द्यावी. पण कंपनी या गोष्टीमध्ये ॲक्सेप्ट म्हणजे त्यांनी ॲग्री झाले नाही. त्यांनी मला म्हटलं की बा आम्ही तुम्हाला कार रिप्लेस करून देऊ शकत नाही, आम्ही तुम्हाला परचेस झाल्यापासून त्याच्यानंतर 5 वर्षाची एक्सटेंड वॉरंटी तुम्हाला वाढवून नवीन इंजन टाकून देतो. सतत कन्व्हर्सेशन सुरू असताना मी शेवटी कंटाळून की बा आपली गाडी 1.5 महिन्यापासून मी शोरूममध्ये ठेवलेली आहे, मी कंटाळून त्यांना होकार दिला, मेलमध्ये होकार दिला की बा ठीक आहे तुम्ही मला रिप्लेस करून द्या इंजन. इंजन रिप्लेस करून दिल्यानंतर मी काल त्यांना मेलमध्ये होकार दिल्यानंतर मी आज इथं शोरूमला आलो, यांना अप्रुव्हल द्यायला आलो की तुम्ही आता माझ्यासमोर इंजन चेंज करा म्हणून. ते चेंज करायला अप्रुव्हल देत म्हणजे आले असताना इथले सर्व्हिसमधले जे पोरं होते, इथले सर्व्हिसिंग करणारे जे पोरं होते, जे सर्व्हिसची टीम होती, त्या एका पोरांनी माझ्या गाडीतून माझ्यासमोर डोळ्यासमोर हा एक गाडीचा एक पार्ट आहे तो तोडला. हा एवढाचा पार्ट आहे तोडला याचा काही प्रश्न नाही आहे. प्रश्न हा आहे की 1.5 महिन्यापासून माझी गाडी इथे आहे, 1.5 महिन्यापासून इथं माझी गाडी असताना 1.5 महिन्यापासून इथे एक CCTV camera नाही आहे, फक्त एक CCTV camera आहे, पण तो पण कॅमेरा पूर्ण झाडांनी झाकलेला आहे. इथे एवढ्या लोकांच्या 20-20 25-25 लाख रुपयाच्या कारा आहेत, इथे लोकं इथं आणून ठेवतात, सर्व्हिसिंगसाठी आणून ठेवतात. आणि इथे बा जे सर्व्हिसचे जे लोकं आहेत ते आपल्या कारमधून ओरिजिनल पार्ट्स तोडून तोडून हे ओरिजिनल पार्टचं करतात काय नेमकं, हा माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की दीड महिन्यापासून माझी गाडी इथं आहे, तर 1.5 महिन्यापासून माझ्या गाडीवर कोणाचं लक्ष नव्हतं. 1.5 महिन्यापासून माझ्या गाडीतून काय काय गोष्टी चोरी गेल्या असेल याचंही कोणी जबाबदार नाही आहे इथे. मी या संदर्भात लोकल पोलीस स्टेशनला आणि संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना आणि ग्राहक मंचाला हे सगळं इथल्या डीलरच्या नावाने आणि हुंडाई कंपनीच्या नावाने रीतसर तक्रार करतो आहे. तर तक्रार करून मी यांच्यावर कठोर कारवाई करून मला जे न्याय द्यायचा आहे ते मला कंपनीने आणि डीलरने न्याय द्यावं अशी माझी मागणी आहे. आणि या सगळ्या लोकांना, अमरावतीतल्या जनतेला, अमरावतीतल्या लोकांना माझं म्हणणं आहे की आपण जर का कोणत्या शोरूममधून एवढा महागडी गाडी विकत घेतो असेल आणि आपण शोरूममध्ये सर्व्हिसिंगसाठी टाकत असेल गाडी, तर सर्व्हिसिंगमध्ये टाकत असताना इथून आपल्या गाडीतून कोणत्या कोणत्या गोष्टी चोरी जातात किंवा किती आपल्या गाडीची सिक्युरिटी आहे ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यावी आणि त्या सगळ्या गोष्टी समजूनच आपण शोरूममध्ये ती गाडी सर्व्हिसिंगला टाकावी.